ते आम्हालाच करावं लागेल आमचं बजेट जे राहील पुढं महाविकास आघाडीचं ते एक राज्याला विकासाला पुढं घेऊन जाणारं राहील इलेक्शन के लिए कुछ ना कुछ डिक्लेअर करणे का और वो बाद में कुछ होता होताही नाही पैसा जुमला बोलते हो यांनी काही नाही हे बजेट काही हस्सो बजेट आहे मताकरता तयार केलेलं आहे कर्जाचा डोंगर अगोदरच करून ठेवलेला आहे अनेक विषयाचे बिलं देणं बाकी असताना आणखी भार वाढवतं ते दिसत आहेत आणि शेवटी जे काही करायचं आहे ते आम्हालाच करावं लागेल आमचं बजेट जे राहील पुढं महाविकास आघाडीचं ते एक राज्याला विकासाला पुढं घेऊन जाणार राहील या सगळ्या निधी या सगळ्या निधी संदर्भात देखील एक समिती गठीत करून त्याचा होईल असं म्हटलं जात आहे काही काही होणार नाही आता दोन महिने इलेक्शनच सुरू झालंय जागांचं वाटप हे करता करता संपणारे लगेच लवकरच विधानसभा येत आहेत फक्त भाषणांना वापरता येतील असे त्यांनी निर्णय घेतलेले आहेत आजका आज का, आज का बजेट तो जुमला बजेट आहे तरी काय भारतीय जनता पार्टी का इलेक्शन लिए कुछ ना कुछ डिक्लेअर करणे का और वो बाद में कुछ होता ही नहीं वैसा जुमला इलेक्शन दिला म्हणणं महिलाओं को लेकर जिस तरीके से इसमें ऐसी महिला कि महिलाओं के बारे में बोलने का अधिकार क्या है ब्रिज भूषण का समर्थन जो लोग करते हैं वो वो ब्रिज का समर्थन करते वो करते हैं वो महिलाओं के बारे में बोलने का कोई अधिकार नहीं है उनको जहाँ पद्धति में है लोगों का बजट पेश किया लोग बजट है जुबला बजट है कुछ नहीं होगा और लोगों का विश्वास महाविकास आघाडी पर आहे महाविकास आघाडी जीतने है आहे कुछ भी डिक्लेअर करो कुछ फायदा नाही तुम्ही म्हणताय जुमला बजेट आहे मात्र त्यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्यांच्या सा हितासाठी हे बजेट आहे त्यामुळे त्यांच्याकडे बोलण्यासाठी काय राहिलं नाही आहे काही नाही हे बजेट काही हस्तो बजेट आहे मताकरता तयार केलेलं आहे कर्जाचा डोंगर अगोदरच करून ठेवलेला आहे अनेक विषयाचे बिल देणं बाकी असताना आणखी भार वाढवता दिसत आहेत याचा अर्थ ते बिल सुद्धा दिले जाणार नाही अशी अवस्था आहे कोणती अंमलबजावणी होणार नाही धन्यवाद आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट